आज दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस ह्या दिवशी आम्ही हळदीच्या बेणे प्रक्रियेचं काम करत आहोत. बेणे प्रक्रियेसाठी के फर्ट लॅब्स यांचं कंपोस्टेक्स, Metarhizium, bio N P K एवढे तीन आयटम आम्ही घेतलेले आहेत. सध्या तीस लिटर पाण्यामध्ये एक बॅग म्हणजे दहा किलो कंपोस्टेक्स, त्याच्यानंतर अडीच litre bio N P K आणि अडीच किलो मेटारायझियम एवढं आम्ही अर्धा एकरच्या सो ह्याच्यासाठी बेण्याला म- प्रक्रिया करण्यासाठी आम्ही सोल्युशन घेतलेलं आहे. याच्याप्रमाणे सध्या ही बेणे प्रक्रिया सुरू आहे. हे या गुलाबी टपामध्ये जे आहे ते तीस लिटर द्रावण तयार केलेलं आहे आणि याच्यामध्ये त्याच्यातले एक एक डब्बा एक एक लिटर घेऊन सध्या पहिला ठेपा आम्ही तयार करतो आहे. आता याच्याप्रमाणे सो सोल्युशन कमी जास्त कसं लागेल त्याप्रमाणे याच्यात मॉडिफिकेशन करण्यात येतील.